Maharashtra तील ज्येष्ठ विचारवंत, Rayat shikshan संस्थेचे माजी चेअरमन आदरणीय डॉक्टर एन डी पाटील साहेब व संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, भारती विद्यापीठाचे कुलपती माननीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या हस्ते इन्फोसिस फाउंडेशनच्या चेअरपर्सन आदरणीय डॉक्टर sudha murthy मॅडम यांना या वर्षीचा पहिला rayat mauli सौ लक्ष्मीबाई bhaurao patil राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला जात आहे. सन्मान चिन्ह, मानपत्र आणि रोख दोन लाख पन्नास हजार रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. rayat mauli सौ लक्ष्मीबाई bhaurao patil राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंधरा सोळा आदरणीय डॉक्टर sudha murthy मॅडम यांना Rayat shikshan संस्थेच्या वतीनं आदरणीय डॉक्टर एन डी पाटील साहेब व आदरणीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येतो.
rayat mauli Lakshmibai Bhaurao Patil यांच्या नावानं राष्ट्रीय पुरस्कार देण्याचा निर्णय संस्थेने घेतला आणि पहिलं नाव संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलपुढं कुठलं आलं असेल आणि एकमतानं मंजूर झालं असेल तर डॉक्टर sudha murthy यांचं. सुरुवातीपासून आमचा प्रयत्न होता, त्यांच्या कामाच्या व्यापातून त्यांना वेळ मिळत नव्हता. शेवटी आजचा दिवस उघडला. नारायण मूर्ती भारती विद्यापीठात आले, त्यांना आम्ही डिलीट दिली, त्यावेळा वशिला लावला म्हणजे sudha मूर्तींना रयतमध्ये निमंत्रण दिलेलं आहे. रयतच्या वतीनं, माझ्या वतीनं तुम्ही त्यांना विनंती करा. पतंगराव म्हणजे ते येतील निश्चितपणानं. तर त्यांच्या व्यापामुळे त्या आल्या संस्थेच्या वतीनं. संस्थेचे चेअरमन कर्मवीरांचे नातू डॉक्टर अनिल पाटलांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. संस्थेचे सचिव डॉक्टर प्रिन्सिपल गणेश ठाकूर यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. आजच्या समारंभाला satara जिल्ह्याचे सुपुत्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, ज्यांच्या आजोबापासून या संस्थेशी ज्यांचा संबंध आहे, ते मुद्दाम हजर राहिले. मी त्यांचं स्वागत करतो. ते आमच्या विधान परिषदेचे सभापती आहेत. सोमवारीच एक दिवसाचं आमचं अधिवेशन आहे. ठाकूर साहेब, बी डी पाटील, आवारी सर आणि Maharashtra त आयुष्यभर दीनदुबळ्याचे कष्टकऱ्यांचा लढा, पुरोगामी विचाराचा लढा ज्यांनी लढवला आयुष्यभर, अजून लढवत आहेत. आणि आपल्या संस्थेचे विद्यार्थी, संस्थेचे प्राध्यापक, संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सन्मानित सदस्य आणि माजी chairman doctor N D Patil साहेब उपस्थित आहेत. sudha murthy म्हणाल्या, त्यांना कशाला त्रास देताय? म्हणजे थांबणारच नाही, ते येणारच. असे एन डी पाटील आणि आपण सर्वजण. sudha मूर्तींचा जो सगळा इतिहास आहे याचं कथन चेअरमन साहेबांनी आणि गणेश ठाकूरने केलेलं आहे. तो सहृदय कशा आहे, मी त्यांची पुस्तकं वाचत होतो. एक हनुमंतप्पा नावाचा एक विद्यार्थी हमालाचा, त्यांनी वर्तमानपत्रात वाचले की हा मुलगा मेरिटमध्ये आलेला आहे. काहीच नाही, हमाल किती मिळवायचा, किती खर्च व्हायचा, शिकायचा का? sudha मूर्तीनं पेपरमध्ये ती बातमी वाचली आणि त्याला पत्र लिहिलं, तू ये. कसे तरी कपडे करून काय तरी करून पुन्हा कपडे त्यांनी घेतले. तुला शिकवायचं आहे म्हणजे मला. पहिला अठराशे रुपयाचा तीन महिन्याचा चेक त्यांनी दिला. म्हणजे न मागता न सांगता इन्फोसिस उभा राहिल्यानंतर तो इतिहास सांगितला, sudha मूर्तीचंच मेनी आहे. माझा थोडासा सुधाताई संबंध आला इन्फोसिस. या राज्याचा उद्योगमंत्री असताना हे आय टीचं संबंध जाळं Maharashtra त करायचा मी निर्णय घेतला बेंगलोरच्या धर्तीवर. तुम्हाला किंवा नारायण मूर्तींना न सांगता बेंगलोरला येऊन सगळ्या संस्था बघून घेतल्या मी. आणि हिंजवडी हिंजवडीचा प्रोजेक्ट आणल्यानंतर सुरुवातीला नेहमी लोक, जसं मी खंडाळ्याची एम I D C आणलं मला वेड्यात काढलं होतं, तसंच म्हणाले काय चाललंय तुम्ही, कोण येणार आहे? आणि इन्फोसिसला बोलवून मी त्यांचे लोक कसे आहेत बघा, एवढा ताकदीचा ट्रस्ट असून सुद्धा मला म्हणाले आम्हाला कन्सेशन द्या. मी दिलं आणि चारशे एकर जमीन दिली इन्फोसिसला हिंजवडीमध्ये. कारण नारायण मूर्ती इन्फोसिस आल्याशिवाय बाकी आता तिथे इंचभर जमीन शिल्लक नाही. दुसरा तिसरा सगळेच आमचे संपले. आणि ज्या पटणीमध्ये नारायण मूर्ती काम करत होते त्या पटणीला सुद्धा मुंबईच्या बांद्र्यामध्ये सत्तावीस हेक्टर मी जमीन दिली. का दिली? मोठ्या कंपन्या आल्यानंतर इतर कंपन्या येतील आणि ही जी कन्सेप्ट आहे ही तरुण मुलांच्या मध्ये येईल. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना, सुशीलकुमार शिंदे असताना दोन वेळा मी सिलिकन उद्योगमंत्री म्हणून सिलिकन व्हॅली गेलो. सगळी आपली मुलं आहेत तिथं आणि त्याचं क्रेडिट आहे इन्फोसिसचं आणि sudha murthy नारायण मूर्तीचं. सगळ्या कंपन्या आम्ही बघितल्या आपल्या लोकांच्या. पटापट पटापट सगळे मराठीत बोलत होते. अहो म्हणजे आम्ही सगळे तिकडचे आपल्या तिथलेच आहे. ही माझी कंपनी इतक्या कोटीची आहे, तर कोटीचे आकडे बघून सुद्धा मला भोवळ आली होती. असं ऐतिहासिक काम केलं आणि सिंपल किती आमचं डिलीट झाल्यानंतर जेवण झालं आणि हात धुवायला, साधी गोष्ट आहे, हात धुवायला नारायण मूर्ती गेले तर आमचा एक सेवक रुमाल घेऊन उभा राहिला होता. त्यांनी खिशातला रुमाल काढला, हात धुतले आणि माझ्याजवळ बसले. डोक्यात शिरता कामा नये. सत्ता आणि संपत्ती ज्याच्या डोक्यात शिरते त्याचा बाजा वागतो आज ना उद्या. आणि जे आपण कुठून आलो हे जे विसरत नाही आणि आपल्या परिस्थितीत किती अडचणी आल्या, किती कठीण झालं, आणि मग अशीच मुलं जे आहेत त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली. आणि म्हणून त्यांनी आकडे सांगितले, किती लायब्ररी काढल्या, किती काम केलं. मी पांडेचेरीला सातशे घरं बांधली, पण मी नाही, पुनर्वसन मंत्री म्हणून Maharashtra त. पांडेचेरीला जेव्हा हे आलं तर दृष्टी पाहिजे ना, लोकांचे दुःख, लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी. आणि म्हणून sudha मूर्तींनी फाउंडेशन काढलं. जसं पटणी हिंजवडी तसं तिसरं, हे दोघं गुडलकमध्ये. आम्ही सुद्धा चौसष्ट ते चौसष्टला भारतीय विद्यापीठ काढल्यानंतर चार वर्ष गुडलकला जेवायला जात होतो. एक वेळा पैसे कुठं होते, एक वेळा जायचं. त्याच्यानंतर नाही गेलो. एस टीचा डायरेक्टर झालो, पुढे मंत्री झालो. माझ्या घरापासून जवळ आहे, तर तिथंच राहतो बी एम सीच्या समोर मी. तर ध्येयवादानं पैसे अनेकांना मिळतात, अनेकांच्याकडे पैसे आहेत, नाही असं नाही. आता ती पूर्वीसारखी स्थिती राहिली, गरीब गरीबच राहिला आहे, श्रीमंत दिवसेंदिवस श्रीमंत व्हायला लागले. परंतु श्रीमंत झाल्यानंतर दुसऱ्याचा वाटा. मला आपल्याला एक उदाहरण सांगायचं. नागपूरहून येताना विनोबा भावेंना भेटायचं म्हणून मी निघालो. एस टीची मिटिंग होती तिथं. विनोबाजी बोलत नव्हते, मी लिहून दिलं. एकोणसत्तरचा काळ, देशभर दंगे धोपे होत होते की या परिस्थिती या देशातल्या तरुणांनी काय करावं. त्यांनी लिहिलं, पचेल ते खावं, पटेल ते करावं आणि दुसऱ्यासाठी जगावं. म्हणजे काय, पुन्हा मी लिहिलं, तू तुझं घर दार संसारात बघून राहिलेलं समाजाचं लोकांचं आपण काय देणं लागतो, ही भूमिका जर आपण सगळ्यांनी घेतली तर आपल्या देश देश वेगळ्या पद्धतीनं पुढे जाईल. हा विचार जर ठरवला केला ते sudha मूर्तीने इन्फोसिस फाउंडेशन करून अनेक क्षेत्रामध्ये प्रचंड असं मोठं काम केलंय. आणि मग लक्ष्मीबाई पाटलांनी सगळ्यात शेवटचा महत्वाचा स्त्रियांचा दागिना मंगळसूत्र, पाडव्याच्या सणाला मुलं आपली गोडच केलं पाहिजे हा त्याग, आणि म्हणून त्यांच्या नावाचा पुरस्कार मला नाही कोणी वाटत संस्थेनं पहिलं नाव एकमतानं. आमच्या संस्थेत सर्व पक्षाचे जाती धर्माचे लोक आहेत, हे कुटुंब आहे आणि यांची ओरिजिनल जात आहे ना, आम्ही कधी सांगत नाही, ऑर्थोडॉक्स अशी जैन समाज, पण त्यांनी काय लिहिलं, सगळ्या जाती धर्माची पोरं मला न्यायला आली पाहिजे शेवटच्या क्षण तो आणि मंगळसूत्र या दोन गोष्टी सुद्धा ही किती महान लक्ष्मीबाई पाटील होत्या. आणि म्हणून bhaurao पाटलांना एवढं मोठं काम करायची संधी मिळाली. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे, या संस्थेचा मी विद्यार्थी, या संस्थेचा सेवक. पस्तीस रुपयावर मी हडपसरला शिक्षकांची पार्ट टाईम नोकरी केली आणि या संस्थेचा मी आज कार्यकर्ता आहे. भारतीय विद्यापीठामध्ये पंच्याऐंशी कॉलेज आहेत, पण मी कधी जात नाही मिटिंगला काय, पण पण Rayat मधली एक मिटिंग चुकवत नाही. अगदीच नाही झाला तर परवानगी काढतो चेअरमनची, सेक्रेटरीची. आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक एन डी पाटील यांना सांगायचं बा अडचण आहे, कारण माझा मतदारसंघ शेतीवाडी सांगली जिल्हा, संस्था पुण्यात असतो मुंबई दिल्ली, म्हणजे भटक्या समाजातला जाईन. आणि म्हणून अनिलनं हुकूम केला, ठाकूर साहेब आले, सव्वीस तारीख तेवढी लिहून ठेवा, sudha मूर्तींचं पत्र आलेलं आहे. आणि मग अशी रयतची महत्वाची गोष्ट असली की काय सगळं बंद. उद्याची तेवढी परवानगी घेतली आज, फक्त आता नारायणरावची राहिली आहे, उद्या मी काही इथं नाही. अहो पण सगळ्या चर्चा केल्यासारखे होतात. आणि म्हणून या मी भाग्यवान आहे, माझ्यासारखा एक छोटा माणूस, खेड्यातला माणूस, कसलीच परंपरा नसलेला, त्याला या समारंभाचं अध्यक्षस्थान चेअरमन सचिवांनी यांनी दिलं. आणि एका मोठ्या व्यक्तीचा sudha मूर्तीचा आदर्श अनेक महिलांनी या देशातल्या घ्यावा, अनेक पैसेवाल्यांनी घ्यावा. आणि शिस्त कसली हो, त्यांचे वडील सर्जन, त्यांच्या हाताखाली एक नर्स तयार झाली, ऑपरेशन नर्स लागते ना डॉक्टरला ताबडतोब हातात वस्तू द्यायला. ऑपरेशन झालं, पुन्हा शिवाय लागतं ऑपरेशन. त्या डॉक्टरला ती नर्स काय द्यायला तयारच नाही. ती म्हणली नऊ बोळे होते, आठच आहेत, नववा कुठं आहे? तो म्हणला तुला सस्पेंड करेन, हे करेन. म्हणले काही करा, गुरु म्हणजे यांचे वडील, हे नऊ बोळे सापडल्याशिवाय मी तुम्हाला काय हत्यार शिवायला देणार नाही. आणि नववा मोळा सापडला मग अहो हे घडले. विनायकराव पाटलांचं ऑपरेशन झालं तेव्हा यशवंतराव चव्हाण आणि मोठी मोठी माणसं हॉस्पिटलमध्ये बसलेली होती आणि नेमकं तो कागदा नेमकं सापडला, हो राहिला. मग एवढे सगळे बाहेर बसून सुद्धा पुन्हा करायला लागले. पण यांच्या वडिलांच्या शिस्तीत तयार झालेली नर्स तर नववा बोळा सापडेपर्यंत शिव दिलं नाही. तेव्हा अशी ध्येयवादी माणसं समाजामध्ये आहेत.
समाजात त्या पद्धतीने काम केलंय म्हणून अजून समाजाचा बॅलन्स हटलेला नाही. अनेक तर आहेत आपल्याकडे. आणि म्हणून अशा sudha murthy दोन्ही बाजूनं त्यांच्यावर संस्कार झाले. आणि म्हणून जो पैसा प्रचंड आकडे सांगायसाठी मी उभा नाही, तर जो मिळाला इन्फोसिसला त्या फाउंडेशनमधून लोकोपयोगी लोकांच्यासाठी त्या काम करतात. हेच काम त्यांनी प्रचंड मोठं करावं. कर्नाटकात त्यांचं लक्ष असलंच पाहिजे, पण पुण्यातच त्यांची खरी सुरुवात झालेली आहे, तर Maharashtra त सुद्धा कर्नाटकाबरोबर त्यांनी अधिक लक्ष द्यावं अशी विनंती करून त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन करून मी माझं भाषण संपवतो.
आजच्या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या आदरणीय डॉक्टर sudha मूर्तीजी यांना मी विनंती करतो की त्यांनी या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या. आजच्या सत्कार मूर्ती सन्माननीय डॉक्टर sudha मूर्तीजी.
व्यासपीठावर असलेला असलेले थोरले लोकांना आणि भाव बहिणी आणि भावंडांना माझा नमस्कार. माझं मराठी एवढं चांगलं नाही आहे. I did study in Kolhapur when I was five years old, but I don't have practice now. It gives me immense pleasure to come to Satara for various reasons. A, and the most important reason is, it is the land of Shivaji. I grew up in North Karnataka. Particularly my mother was a history teacher and a student. She always told me, if Shivaji would not have been there, you would not have been here today. I grew up always with the adventures of Shivaji, the way he talked to his mother. I don't know what he really talked, but that's the way how we used to enact at home. And when I went to London for my work, one day there was a special exhibition in, Law, in uh, Victoria and Albert Museum. My daughter is married to a Punjabi who is settled three generations in U K. So it's like one of those Dulhan, Dilwale Dulhania kind of a Punjabi she married. Her in-laws really do not know anything about India because last hundred years they are in England. They are the uh, Hindu from Lahore, immigrated hundred years back.
So all of us went to see the museum, and as a child I used to ask my mother, when Shivaji killed Afzal Khan, ते नख use केले होते, नाक, that is the um, war nakh. So Shivaji praised, I have seen the serial also, uh, Amol Kolhe, I think he was uh, Shivaji's acting, fantastic acting actually. I wrote to him that I have not seen Shivaji, but when I think of Shivaji, I think of you. So I used to ask my mother when I was young, where are those tiger's claws which Shivaji killed? She said, how do I know? How do we know? Shivaji died in sixteen eighty. Actually, in my mind, H sixteen thirty, Shivaji's birth, sixteen eighty, Shivaji died. In fifty years, he changed our world. We are very grateful to him. I used to always wonder, when I went to the exhibition, there was a special section and they wrote special item. These are the claws which Shivaji Maharaja used to kill Afzal Khan. It was written there. And I was just taken aback that I could see those. Because Shivaji म्हणतात सिरियलमध्ये तरी की नरसिंह तू माझ्या नखामध्ये ये आणि तुझ्या नखामध्ये तू बस, मी अफजल खानाला मी you know I could face him because Shivaji was a short man. Immediately I, I closed my eyes and did namaskara to those nakh, because I have not seen Shivaji, but at least I could see the nakh which he used to kill Afzal Khan. My sambandhis did not understand why I am looking at an object and doing namaskar. They said, why are you doing namaskar? I said, you don't understand Sunapji, because Ushaji. I said, you don't understand, you don't know what it is to be an Indian, and particularly from Maharashtra and Karnataka border like me, what Shivaji means to us. He means an incarnation of hope, incarnation of strength, incarnation of dharma. For us, he is probably more than a god. So I am doing namaskara to that nakh which was on his hand. They also did namaskara. I said, why did you do? Because you did and you gave a daughter to our son, so we are also doing namaskara.
You know Marathi very well, you speak in Marathi.
नाही, तेवढं चांगलं येत नाही आणि कोल्हापुरी मराठी आहे माझं, जरा पैलवान मराठी, त्यामुळे मी नाही आमचे अनिल आणि सुनील मेहतांना माहीत होईल, परंतु पुणे satara च्या लोकांना तुमचं मराठी चांगलं असतं, त्यामुळे मला जरा भीती वाटते. Um, so Shivaji played an important role, and whenever I come here, I think of him. मी मला माझं आणि लक्ष्मीबाईंचं मध्ये एकच थिंग, एकच कॉमन आहे, ते मोतीचे कुडे आणि गुदफुरलेले गुडले गुडले, दुसरं काही नाही.